नमस्कार. बघा, दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे. सर्वप्रथम त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. जे दहावी पास झाले त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची गुड न्यूज अशी आहे की बघा, जर तुम्हाला जे ई, नीट आणि M H T C E T हे कोर्स जर तुम्हाला करायचे असतील तर पूर्व ऑनलाईन परीक्षेकरता तुम्हाला मोफत टॅब आणि दररोज सहा जी बी इंटरनेट डेटा पुरवण्यात येणार आहे. पहा, ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब आणि सहा जी बी इंटरनेट हे ते पण दररोज दररोज सहा जी बी इंटरनेट दिले जाणार आहे. महिन्याला नाही तर दररोज सहा जी बी इंटरनेट हे दिले जाणार आहे. पाहू शकता, ही महाज्योतीची योजना आहे. आता यामध्ये योजनेचा पात्रतामध्ये कोण कोण बसू शकतं, कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतो, तसेच कोणकोणते कागदपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, हे संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, योजनेच्या लाभासाठी पात्रता पात्रता अशी आहे की विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. तसेच विद्यार्थी हा मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागासवर्ग म्हणजे ओ बी सी असावा. तसेच विद्यार्थ्याकडे नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसुद्धा विद्यार्थ्याकडे असणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर विद्यार्थी हा सन दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे नुकतेच चार सात आठ दिवसापूर्वी दहावीचा निकाल लागला, त्यामध्ये तो विद्यार्थी दहावीची परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला टक्केवारी किती हवी काय काही त्याचा काही इथं बोललेलं नाही, फक्त तुम्ही दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे असं बोललं जात आहे. त्यानंतर विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा, याबाबतची कागदपत्रे स्पष्ट आणि स्वच्छ दिसतील असे जोडणे आवश्यक आहे. बघा, विद्यार्थी विज्ञान शाखेतील प्रवेश घेतलेला असावा म्हणजे आता त्याने विद्यार्थ्यांना आता या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर विद्यार्थ्याने त्याने प्रवेश हा सायन्सला घेतलेला पाहिजे. त्यानंतर विद्यार्थ्याची निवड ही त्यांना इयत्ता दहावीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. त्यानंतर आता आवश्यक कागदपत्रे बघा. आता आवश्यक कागदपत्रांमध्ये काय सांगितलेलं आहे की आधार कार्ड असणे बंधनकारक आहे. त्यानंतर रहिवासी दाखला बंधनकारक आहे, जातीचे प्रमाणपत्र पाहिजे, नॉन क्रिमिनल पाहिजे, त्यानंतर इयत्ता दहावीची गुणपत्रिका, तसेच इयत्ता अकरा विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला, बोनाफाईड सर्टिफिकेट व प्रवेश पावती. त्यानंतर दिव्यांग असल्याचा दाखला आणि अनाथ असल्याचा दाखला जर अनाथ असेल तर, एवढे कागदपत्रे पाहिजे. आता इथे पाहू शकता सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे दिलेले आहे. तर बघा, इथे इतर O B C O B C टक्केवारी इथे संपूर्ण दिलेले एकोणसाठ टक्के, हे संपूर्ण अशा प्रकारे इथं तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे. ओबीसीसाठी एवढ्या जागा असतील एकोणसाठ टक्के, व्ही जे एसाठी एवढ्या, बाकी संपूर्ण तुम्ही इथे पाहून घेऊ शकता.
समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे असेल. यामध्ये महिलांसाठी बघा तीस टक्के आरक्षण असेल, दिव्यांगांकरता चार टक्के आणि अनाथांसाठी एक टक्के जागा राखीव असतील. आता अर्ज कसा करायचा याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि अर्ज कसा करायचा हे पण आपण पुढे सांगू. मात्र जर तुम्हाला अर्ज करता येत नसेल, बघा अर्ज हा फक्त ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. तुम्ही पोस्टाने किंवा इतर कुठल्या प्रकारे अर्ज हा सादर करू शकत नाही. तसेच अर्ज सादर करण्यात जर काही तक्रार काही अडचण येत असेल तर हा त्यांनी संपर्क क्रमांक दिलेला आहे. या संपर्क क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता. अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घरबसल्या मोबाईलवर करू शकता. मात्र अर्ज चुकला नाही पाहिजे, यामुळे तुम्ही काळजीपूर्वक अर्ज तुम्ही तुम्हाला भरावा लागेल. मात्र जर तुम्हाला भरता येत नसेल तर जवळच्या सी एस सी केंद्रावरून तुम्ही अर्ज भरून घेऊ शकता. आता अर्ज कसा भरायचा हे पण आपण पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आता ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे. बघा उदाहरणार्थ असा चौर किती आता मी टाकतो चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी असा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक ओ टी पी येईल. हे बघा मेसेज आलेला आहे. हा ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही पुढच्या पेजवर जाणार. पहा आता मी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा सांगतो. बघा आता इथे ओ टी पी सेव्ह केल्यानंतर ओ ओ टी पीने सबमिट केल्यानंतर तुम्ही या पेजवर येणार. मग इथे पर्सनल डिटेल्स आता तुम्हाला इथे मागितली जाईल. त्यामध्ये अप्लाय फॉर, आता इथे तुम्हाला कशासाठी अप्लाय करायचं आहे त्यावर क्लिक करायचं आहे. अप्लाय फॉर जे ई करायचं असेल तर तिथे इथे टिक करायचं. त्यानंतर नीट करायचं असेल तर नीट किंवा M H T C E T करायचं असेल तर तुम्ही तिथे तिथे अप्लाय करू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला फर्स्ट नेम टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुमच्या वडिलाचं नाव, मिडल नेम आणि इथे लास्ट नेम तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फादर्स नेम, आता फादर्स नेम पण टाकायचं आहे. फादर्स नेममध्ये इथं तुमच्या फादरचं नेम टाकायचं पहिल्या कॉलममध्ये, दुसऱ्या कॉलममध्ये फादरच्या वडिलाचं नाव आणि शेवटच्या कॉलममध्ये तुमचं सरनेम टाकायचं आहे फादरचं. त्यानंतर खाली तुम्हाला जेंडर निवडायचं असेल, मेल असेल तर मेल करू शकता, फिमेल असेल तर फिमेल करू शकता. त्यानंतर पहा इथे डेट ऑफ बर्थ अशी इथं सिलेक्ट करून डेट ऑफ बर्थ तुम्हाला सेट करायची आहे. त्यानंतर do you an orphan, जर तुम्ही ऑर्फन म्हणजे तुम्ही काय असाल, ऑर्फन असाल तर तुम्ही येस करू शकता, नसाल तर म्हणजे नसाल तर नो करू शकता. जर ऑर्फन तुम्ही असाल आणि येस केलं तर तुमच्याकडे काही प्रूफ वगैरे असेल तर तो मागला जाईल किंवा कधीकधी मागितलाही जात नाही. म्हणजे अनाथचं सर्टिफिकेट तुमच्याकडे कधीकधी मागितलं जातं किंवा नाही. त्यानंतर बघा त्यानंतर if they select type, बघा If yes then select type. बघा, जर तुम्ही ऑर्फन येस सिलेक्ट केलं तर तुम्ही संस्थात्मक आहेत का बाह्य संस्था, म्हणजे तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही ऑर्फन नसाल तर नो करा आणि पुढे चला. त्यानंतर you are a person with disability, म्हणजे तुम्ही अपंग वगैरे असाल तर येस करा, अन्यथा नो करा. जर असाल येस केलं असेल तर खाली तुम्ही कोण कोण कोणता तुम्हाला आजार आहे एवढी संपूर्ण आजाराची लिस्ट दिलेली आहे, त्यापैकी जो आजार असेल तो तुम्ही सिलेक्ट करा. सध्या मी इथं नो करतो. त्यानंतर सिलेक्ट कॅटेगरी, तुमची इथे कॅटेगरी सिलेक्ट करायची, O B C, V G, N T B, N T C, N T D किंवा एस बी सी अशा प्रकारे कोणती तुमची कॅटेगरी असेल तर ती तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमची कास्ट कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर कास्ट सिलेक्ट करण्याचा ऑप्शन इथे दाखवत नाही आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल तुमची तुम्ही पाहिजे, त्यामुळे कंपल्सरी नॉन क्रिमिनल इथं तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इथे आधार कार्ड टाक टाकणं बंधनकारक आहे. बघा, जिथं जिथं ही लाल फुली दिलेली आहे ते ते माहिती भरणं बंधनकारक आहे. नॅशनॅलिटी इंडियन हे बरोबर आहे. त्यानंतर इथे डोमिसाईल टाकायची आहे तुम्हाला. डोमिसाईल म्हणजे तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे आहेत इथं जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, महाराष्ट्र इथं राहणार. त्यानंतर रेसिडेन्शियल टाईप, तुम्ही अर्बन आहात का रुरल आहात ते टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुमचा संपूर्ण ॲड्रेस, प्रेझेंट ॲड्रेस म्हणजे सध्याचा इथं ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेस बघा, म्हणजे सध्याचा ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर तुम्हाला ह्या सेम टिक बॉक्सवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं तुम्हाला अल्टरनेट एखादा मोबाईल नंबर असेल तुमचा तर इथं तुम्ही अल्टरनेट मोबाईल नंबर टाकू शकता. त्यानंतर ईमेल I D पण तुम्हाला टाकायचा आहे. बघा, अल्टरनेट मोबाईल नंबर हा ऑप्शनल आहे, कारण तो नाही टाकला तरी चालतो, मात्र ईमेल I D टाकणं बंधनकारक आहे. हे संपूर्ण टाकून तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. मात्र जर तुम्हाला फॉर्म भरता येत नसेल तर जवळच्या सी एस सी केंद्रावरून तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे, कारण फॉर्म चुकला नाही पाहिजे. जर भरता येत असेल तरच भरा, अन्यथा जवळच्या सी एस सी केंद्रावरून तुम्ही फॉर्म भरून घेऊ शकता. धन्यवाद.